नमस्कार, वृद्धांच्या या छोट्याशा गावात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी संजय भोसले, आई वृद्धाश्रमाचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला आज आई वृद्धाश्रमाची सफर घडवून आणणार आहे. ही आपल्या आई वृद्धाश्रमाची कमान आहे. आई वृद्धाश्रम निमशिरगाव, स्वर्गवासी सौ पद्मावती देवी सूरजकुमार बियाणी प्रवेशद्वार. बियाणी परिवार आई वृद्धाश्रम स्थापनेपासून आई वृद्धाश्रमाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आतापर्यंत बियाणी परिवाराने आई वृद्धाश्रमाला फार मोठी मदत केली आहे. आज वृद्धाश्रमाची दोन मजली जी बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये फार मोठं बियाणी परिवाराचं योगदान आहे. आमच्या आई वृद्धाश्रमाचे आश्रयदाती बनून वेळोवेळी मदतीचा हात देणारे राहुल लोमटे साहेब यांच्या सूचनेनुसार आज आम्ही वृद्धाश्रमाच्या परिसरामध्ये काही झाडे लावली आहेत. ही जी झाडं आहेत ते राहुल लोमटे साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद देत अनेक देणगीदारांनी आम्हाला सावलीची झाडं दिलेली आहेत. आज ज्या आईवडिलांनी आपल्या मुलांना आणि आपल्या परिवाराला आयुष्यभर सावली दिली, स्वतः उन्हात उभं राहिले आणि त्यांच्या शेवटच्या क्षणामध्ये त्याच वृद्धाश्रमामध्ये शेवटचं आयुष्य कंठीत आहेत, अशाच आईवडिलांना त्यांच्या वृद्धापकाळामध्ये सावली मिळावी ह्या उदात्त हेतून आज राहुल लोमटे साहेबांच्या माध्यमातून अनेक देणगीदारांनी आम्हाला ही सावलीची झाडे दिलेली आहेत. आपण पाहू शकताय, ही अत्यंत एकदम छोटी झाडं होती, परंतु आता ही मोठी झालेली आहेत. पुढच्या वर्षी नक्कीच या झाडांच्या माध्यमातून ह्या वृद्धाश्रमातल्या सर्वच वृद्धांना एक चांगल्या प्रकारची सावली मिळणार आहे. आपल्या मुलांचं आणि परिवाराचं आयुष्य फुलासारखं फुलवलं, त्याच आईवडिलांचं आयुष्य या वृद्धाश्रमामध्ये कोमेजून जाऊ नये या हेतून आज अनेक देणगीदारांनी आज आपल्याला जाई, जुई, चाफा, गुलाब, रातराणी अशी अनेक फुलांची रोपं दिलेली आहेत. आणि ह्या फुलाच्या रोपांना प्रत्येक सीझनमध्ये चांगली फुले येतात. ह्या फुलांच्या माध्यमातून ह्या वृद्धाश्रमातल्या आईवडिलांचं आयुष्यसुद्धा नवा, त्याच्या आयुष्याला सुद्धा नवा बहर आला पाहिजे आणि त्यांचं आयुष्यसुद्धा सुगंधित झालं पाहिजे ह्या हेतून ही जी फुलं झाडं लावलेली आहेत ते आपण बघू शकता.
आई वडिलांनी स्वतः उपाशी राहून आपल्या परिवाराच्या पोटापाण्याची व्यवस्था केली. त्या आई वडिलांना सुद्धा वृद्धाश्रममध्ये चांगल्या दर्जाची चांगली फळं खाता यावीत म्हणून आज अनेक देणगीदारांनी आपल्याला अशी कलमी झाडे दिलेली आहेत. आपण बघू शकता, ही पेरूचं झाड आहे. याला प्रत्येक सीझन म्हणजे ह्याला सीझनमध्ये याला पेरू लागतात. हे सुद्धा चिकूचं कलमी झाड आहे. याला सुद्धा आपण बघू शकता, या चिकू वगैरे प्रत्येक ह्याला चिकू वगैरे भरपूर लागतात. याला आता फुलं वगैरे आलेली आहेत. हे पण कलमी आंब्याचं झाड आहे. तसेच इकडे नारळाचं झाड आहे. इथे लिंबूचं आहे लहान आणि तिकडे डाळिंबाचं आहे. त्याला सुद्धा भरपूर प्रमाणात डाळिंब लागतात, परंतु आता पावसामुळे जरा गवत वाढले. ही आमच्या वृद्धाश्रमाची इमारत आहे आणि हा आमचा पूर्वीचा जेंट्स विभाग होता. इथं जेंट्स राहत होते. 3 ते 4 वर्षे इथं जेंट्स राहिल होते. हे तुम्ही बघू शकता, असं अशा पद्धतीने आमचं शेड होतं. आणि हा आमचा पूर्वीचा लेडीज विभाग होता. इथं 15 ते 16 लेडीज इथे या अशा शेडमध्ये राहत होते. इथं एक आजोबा आहेत. इथं खालनं पाणी वगैरे येते. भरपूर पाणी या शेडमध्ये येते आमच्या इथं. परंतु आता नवीन बिल्डिंग झाल्यामुळं सगळ्यांची आता चांगल्या पद्धतीने सोय झालेली आहे. हे आमच्या वृद्धाश्रमाचं ऑफिस आहे आणि इथं एक देवघर आहे. देवघर आहे. इथं आज्यांना, सर्वच आज्यांना इथं धर्माचं स्वातंत्र्य आहे. प्रत्येकजण आपापल्या धर्मानुसार कुणी गणपतीची पूजा करते, कुणी लक्ष्मीची, कुणी विठ्ठलाची, तर कुणी राधाकृष्णाची, दत्ताची अशी पूजा करत असतात. दररोज सकाळी इथं 7:30 वाजता इथं आरती असते. हे आमच्या वृद्धाश्रमाचा 12 बाय 60चा हॉल आहे. इथं आपण बघू शकतो, हे आमचं संचालक मंडळ आहे. संचालक मंडळाचा इथं बोर्ड लावलेला आहे. आमच्या वृद्धाश्रमातल्या मालुताई हिंदोळे आजी आहेत. गेल्या 4 ते 5 वर्षापूर्वी इथं आई वृद्धाश्रममध्ये ह्या वास्तव्याला आहेत. सुरेखा जोतकर आजी यांना जवळजवळ ह्या वृद्धाश्रमामध्ये 8 वर्षे झाली. या आहेत अलकाजी, यांना सुद्धा 4 ते 5 वर्ष झाली. या आहेत बीबीताई, बीबी आजी म्हणून आहेत. यांना आता जवळजवळ एक 2 वर्षे आमच्या वृद्धाश्रमामध्ये यांना झाले. या कांबळे आजी आहेत, यांना जवळ 1 वर्ष झालं. तसेच एक या राजपूत आजी आहेत, या जवळजवळ किती वर्ष झाली यांना? एक 4-5 महिने यांना इथं झालं. एक 5-6 महिने यांना झाले. त्या आहेत विद्या आजी म्हणून आहेत, ह्या सुद्धा पुण्याच्या आहेत. त्यांना सुद्धा आता एक 2 वर्ष इथं होत आली. आणि ह्या कांबळे आजी आहेत, ह्या कुंभार आजी आहेत. कुंभार आजी जवळजवळ कुंभार आजींना पण 6-7 वर्ष इथं आमच्या वृद्धाश्रमात त्यांना झाली. आणि आपण हे बघू शकताय, ही अशी आपली स्पेशल रूम आहे. प्रत्येक रूममध्ये एक दोन बेडची व्यवस्था केलेली आहे. इकडं दाखव.
चार रूम आहेत. प्रत्येक रूममध्ये असं दोन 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 बेडची सोय व्यवस्था केलेली आहे. वृद्धांच्या करमणुकीसाठी जवळजवळ 65 इंची आम्ही TV घेतला आहे, जेणेकरून त्यांना त्यांचा टाइमपास व्हावा, त्यांचं मन कशात तर गुंतून राहावं, ह्यासाठी आम्ही 65 इंची TV घेतला आहे. हे आपण इकडे बघू शकताय. इकडं संडास बाथरूम आहे. इथं हे आहे, वॉशिंग मशीन आहे. इथं सगळ्यांचे कपडे धुतले जातात. इकडं फिल्टर पण आहे इथं. हे विनोदभाऊ घोडावत आहेत. यांच्या हस्तेच या वृद्धाश्रमाची पायाभरणी झाली होती. तसेच प्रत्येक 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी इथं साजरा केला जातो. पोलीस अधिकारी वगैरे त्या प्रत्येक कार्यक्रमाला असतात. हे आपण बघू शकताय. हे बियाणी परिवार आहे. हे आहेत विपिन बियाणी भैया आणि हे दीपक बियाणी भैया. यांनी जवळजवळ हे आपल्या स्लॅबसाठी 1 लाखाची मदत केली होती त्यावेळी. हे आहेत PI Dattatray Borigade साहेब आणि दत्तात्रय बोरीगडे साहेब आणि राजेंद्र मस्के साहेब, PI जयसिंगपूरचे, यांनीसुद्धा चांगली मदत केलेली आहे. अशा पद्धतीने आमचं निमशिरगावमध्ये वृद्धाश्रम आहे. आई नावाचं हे वृद्धाश्रम आहे. ह्या वृद्धाश्रमातल्या जे अनाथ निराधार वृद्ध आई आणि वडील आहेत, त्यांना आपल्या प्रेमाची गरज आहे, आपल्या सामाजिक आधाराची गरज आहे. आपण नक्कीच आमच्या आई वृद्धाश्रमाला एकदा भेट अवश्य द्यावी, अशी मी आपल्याला कळकळीची आणि नम्रतेची विनंती करतो. नमस्कार.